अमरावती जिल्ह्यातील दहा नगर परिषद व दोन नगरपंचायतीच्या निवडणुकीला आता वेग आलाय. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं रणशिंग फुंकलंय. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज अमरावती येथील काँग्रेस भवनमध्ये घेण्यात आल्या. या मुलाखतींना प्रचंड प्रतिसाद मिळाला. अमरावती जिल्हाभरातून एक हजार जास्त इच्छुकांनी उपस्थित राहून आपली मुलाखत दिली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी मंत्री व काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर तसेच खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत उमेदवारांची निवड प्रक्रिया पार पडली. अमरावती जिल्ह्यातील सर्वच नगर परिषद, नगरपंचायतवर काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन होईल असा विश्वास काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त केले. काँग्रेसच्या या उपक्रमामुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. आगामी नगर परिषद निवडणुकांसाठी पक्ष संघटन सज्ज झाल्याचं चित्र दिसतंय. पक्षाच्या प्रदेश नेतृत्वाकडून या मुलाखतींच्या आधारे लवकरच उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाण्याची शक्यता आहे.
अमरावती जिल्ह्यातील दहा नगरपरिषद आणि दोन नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आज जे काही उमेदवार आहेत संभाव्य, त्या उमेदवारांची जी काही निवड आहे किंवा त्यांच्या ज्या मुलाखती आहेत त्या मुलाखती पक्षश्रेष्ठीच्या वतीनं इथं घेण्यात आलेल्या आहे. आपण पा बाहेर बाहेर पाहत असाल तर प्रचंड गर्दी अशी आपल्याला दिसेल, कारण उमेदवार आमच्याकडे दोन दोन तीन एका एका जागेसाठी दोन दोन तीन तीन उमेदवार आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं ती कसोटीच आहे. परंतु काँग्रेसचे प्रबळ कार्यकर्ते आहेत, प्रबळ उमेदवार आहेत, त्या उमेदवारांची निवड या निमित्तानं निवड समिती करणार आणि ज्या काही निवडणुका आहेत नगरपंचायत नगरपरिषदच्या निवडणुका, हे येणाऱ्या निवडणुका काँग्रेस पक्ष अमरावती जिल्ह्याच्या पूर्णच्या पूर्ण नगरपरिषदा निवडून आण आण आणण्याची पूर्ण ताकद आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.